तर आता आमची चालू आहे रॅलीत जायची तयारी. सगळेजण तयार होत आहे. हे सानेंची तयारी, सान्यांचा कुर्ता मस्त है ना. आता सानेन तयारी करते. आम्ही सगळेजण आता तयार होऊन जातो. व्हाईट साड्या घालणार आहे सगळेजण. आणि रॅलीची मजा बघा तुम्ही, आम्ही कसा एन्जॉय करतो गावाकडे. आणि गावाची मजाच वेगळी काही असते. आज थोडंसं मूड ऑफ झालं होतं सकाळी वातावरणामुळे, ते तुम्हाला सांगणारच कशामुळे. तर पण चला आता रॅलीची पहिले मजा घेऊ. आमच्या दोघीच्या आता तयारी झाल्या आहे, पोरांची पण तयारी झाली आहे बघा. साकेत पण रेडी झाला. आता निघू आम्ही रॅलीसाठी. तर चला आता पुन्हा एकदा भीम जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला आता रॅलीत जाऊ आपण आणि बघू रॅलीतली मजा. आता आलो आम्ही टेरेसवर, इथे चालू आहे बहीण भावाचं फोटोशूट चालू आहे इथं. अरे बापरे, हे? तर आम्ही आमचे फोटो काढून घेतो सोबत, फॅमिलीसोबत, मग जातो विहारात. चला आता आम्ही आलो विहारात. आता रॅलीची झाली तयारी चालू. तर आता आमच्या तयाऱ्या झाल्या आहेत, सगळे बंधू भगिनी रेडी झाले आहेत. हे बघा टेन्शनमध्ये रॅली निघते ना आता, एवढं काय घ्यायला लागते. हां, आमची गौरी झाली आहे रेडी. आमचं फोटोशूट झालं आता सगळं. हे कधी झालं?
हे नातू आहे, नातू आहे.
नातू मयुरीचं होय ना.
हे आमच्या गावातलं जैन मंदिर आहे. इथे ना खूप छान रॅली थांबते, दरवर्षी रॅली थांबते इथे. त्यांना ज्यूस, छान सरबत पण होतं, पाणी होतं, ज्यांना जे हवं ते सोय होती. जिथे जिथे कुठे मंदिर आहे तिथे पण थांबल्या जाते आणि पाणी दिल्या जाते, ज्यूस दिल्या जाते. तर ही आमच्या गावाची एक खासियत आहे जी मला खूप आवडते.
तर आता रॅलीहून आम्ही सगळे घरी आलो, खूप नाचलो, खूप एन्जॉय केला आम्ही. आता बस थकलो सगळेजणं. आता आमचं बाकीचं जे काम आहे ते करतो. उद्या गावाला जायचं आहे. आज खूप माझा आवाज पण बसला, तुम्हाला दिसत असेल. तर खूप छान झाली गावची चौदा एप्रिल. तुम्ही माझी शॉर्ट व्हिडिओ बघितली असेल डान्सचे. साडेतीन चार घंटे मिरवणूक होती. साडेचार घंटे मिरवणूक कशाला म्हणतात, साडेचार घंटे होती. तर खूप गाव पूर्ण गावामधून येते त्याच्यामुळे तर खूप चांगली होती. तुमच्याकडे कशी झाली नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.